आपल्या आंदोलनाने सातारा जिल्ह्यात शिवसेनेची ताकद दाखवून तसेच ती आंदोलने यशस्वी करून न्याय मिळवून लोकांच्या भावना समजून घेणारे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख सचिन मोहिते यांनी येणाऱ्या विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आपली व आपल्या पक्षाची रोखठोक अशी भूमिका माध्यमांसमोर मांडली. जावळी मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचा निर्धार त्यांनी केलाय. पाहूया सचिन मोहिते यांनी मुलाखतीत नेमका कुणावर निशाणा साधलाय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या या देशाला संविधान दिलं. त्या संविधानामध्ये निवडणुकीला सामान्य सामान्य माणसानं सुद्धा सामोरं गेलं पाहिजे यासाठी अधिकार बहाल केलेले आहेत. परंतु या देशामध्ये आपण गेले कित्येक दिवस पाहतोय की पिढ्यानपिढ्या काही ठराविक कुटुंबाच्याच माध्यमातून उमेदवारी दिली जाते आणि साम दाम दंड भेद सर्व प्रकारचा वापर करून आपणच सत्तेत कसं बसायचं या पद्धतीची एक बांधणीच केली जाते सुरुवातीपासून. आजोबा गेले की वडील, वडील गेले की स्वतः, स्वतःच्या नंतर पुढचा चिरंजीव, या सर्वांची पद्धतशीर अगदी बांधणी करून कार्यक्रम सगळा चालवला जातो. मग प्रश्न असा निर्माण होतो की सर्वसामान्य माणसाला खरंच यांच्या माध्यमातून न्याय मिळतो का? सर्वसामान्याचं दुखणं काय, सर्वसामान्याची अडचण काय, सर्वसामान्यांना काय त्रास होतो आणि त्याच्यातून ते लोक कसा मार्ग काढतात? शासन हे सर्वसामान्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी निर्माण झालेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधानामध्ये हेच सांगितलेलं आहे की समाजातला शेवटचा वंचित घटक सुद्धा न्यायापासून लांब नाही राहिला पाहिजे, सुविधांपासून लांब नाही राहिला पाहिजे. परंतु ज्या व्यक्ती मूळतः जन्माला येताना अत्यंत सुखवस्तू असणाऱ्या व्यवस्थेमध्ये जन्माला येतात त्या लोकांना खरोखर हे दुखणं कळतं का? आणि ते दुखणं त्यांना कळत नाही म्हणून आमच्यासारख्याला ज्यांना ज्यांचा जन्म शेतकरी कुटुंबात झालेला आहे, अत्यंत अल्पभूधारक असणारे आमचे वडील आहेत, मग नक्की शाळेत जाताना पायात चप्पल नसताना काय त्रास होतो, शाळेत जाताना दप्तराला पिशवी नसताना काय त्रास होतो, शाळेत जाताना दोन चार आधीच्या मुलांनी वापरलेली पुस्तकं ती वापरताना काय त्रास असतो, या सगळ्याची जाणीव ज्या व्यक्तींना नसते आणि ह्या सगळ्याची जाणीव ज्या व्यक्तींना असते त्यातला जो फरक आहे तो माझा फरक आहे. मला त्या सामान्य माणसाच्या दुखण्याची जाण आहे आणि म्हणून मी ठरवलेलं आहे की जर खऱ्या अर्थानं लोकशाहीचा वापर करून सामान्याला न्याय द्यायचा असेल तर आपण लढलं पाहिजे. आणि ही लढाईची वृत्ती आम्हाला स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी दिलेली आहे, सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी दिलेली आहे, आमचे नेते नितीन भानुगडे पाटील असतील, आमचे नेते भास्कर जाधव असतील, या लोकांनी आम्हाला हे सगळं करायला शिकवलेलं आहे. त्याच्यामुळं आम्ही ठरवलेलं आहे की आपण लोकशाहीमध्ये आहोत आणि आपल्याला या निवडणुकीला सामोरं जायचं आहे. संघामध्ये एकोणीसशे पंच्याण्णवला सदाभाऊ सपकाळ साहेबांनी शिवसेनेच्या वतीनं निवडणूक लढवली आणि ती जिंकली सुद्धा. त्यांनी सुद्धा त्यांच्या काळामध्ये विकासाची खूप चांगली कामं केली. परंतु एकोणीसशे पंच्याण्णवच्या निवडणुकीनंतर पुन्हा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करायची संधी शिवसेनेला भारतीय जनता पार्टीबरोबर असलेल्या युतीमुळे बऱ्याचदा करता आली नाही. परंतु एक गोष्ट आपण सगळ्यांनी बघितली पाहिजे, आमच्या पक्षाची जी रचना आहे तिचा पायाच असा आहे की तुम्ही ऐंशी टक्के समाजकारण आणि वीसच टक्के राजकारण केलं पाहिजे तर तुम्ही जनतेपर्यंत पोहोचू शकता.
हं, हं, हं.
हे बाळासाहेबांनी दिलेलं आम्हाला सगळ्यांना दिलेलं मंत्र आहे.
हं. हं.
आणि मी गेले नऊ वर्ष झालं शिवसेनेचं काम करतो. या नऊ वर्षामध्ये मी ह्या मंत्राची अगदी खुणगाठ बांधलेली आहे माझ्याशी. मला शिकवलेल्या गेलेल्या शिकवणीप्रमाणे अर्ध्या रात्री जरी कुठल्या व्यक्तीला आपली मदत लागत असेल तर आपण आपल्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडून त्या माणसाला मदत केली पाहिजे, हे धोरण मी गेल्या आठ वर्षापासून ठेवलेलं आहे.
हं.
कुठल्याही व्यक्तीचा कोणताही प्रश्न ज्याच्यामध्ये आपली त्याला गरज आहे आणि त्यानं आपल्याला त्याची मागणी केली आपण शंभर टक्के त्या ठिकाणी पोहोचलं पाहिजे. हे धोरण ठेवल्यामुळं मला असं वाटतं की मी आठ वर्षात सर्वसामान्यांसाठी कायम रस्त्यावरची लढाई लढलेलो आहे, कायम लढलेलो आहे. त्याच्यामध्ये मी कुठेही हात आकडता घेतलेला नाही आहे. जिथं जिथं गरज लागेल तिथं तिथं आपण पोहोचलोय. लोकांच्या समस्या, जनतेच्या समस्या आपण प्रशासनासमोर मांडलेल्या आहेत. वेळप्रसंगी सरकारी अधिकाऱ्यांना आपण धारेवर धरलेलं आहे. त्याचे अनेक उदाहरणं मला देता येतील आपल्याला या ठिकाणी. आणि या सर्व कामाचा मोबदला म्हणून मला खात्री आहे की भविष्यात याच्यापेक्षा ताकदीनं प्रश्न सोडवायचे असतील तर लोक मला निश्चित पसंत करतील. मी शेतकऱ्यांचे प्रश्न हाताळलेले आहेत, मी युवकांच्या नोकरीचे प्रश्न हाताळलेले आहेत, मी कामगारांचे प्रश्न हाताळलेले आहेत, मी महिला वर्गाचे प्रश्न हाताळलेले आहेत, मी पिण्याच्या पाण्याचे प्रश्न हाताळलेले आहेत, मी भ्रष्टाचारी ठेकेदारांच्या विरोधात अभियान चालवलेलं आहे.
हं, हं, हं.
आणि या सर्वाचा परिपाक असा झालेला आहे की कित्येक ठिकाणी प्रशासनाला झुकावं लागलेलं आहे आणि प्रशासनानं लोकांना न्याय दिलेला आहे आमच्या लढ्याच्या माध्यमातून.
हं, हं.
त्यामुळे मला खात्री आहे, मला विश्वास आहे, धरणग्रस्तांचे प्रश्न असू देत, सर्वच गोष्टींवरती आम्ही लोकांनी त्या ठिकाणी प्रशासनाच्या विरोधात लढाई उभी केलेली आहे आणि प्रशासनाला ते मान्य करावं लागलेलं आहे. त्यातून मिळालेला जो न्याय आहे याच्यामुळं मला खात्री आहे की लोक मला शंभर टक्के मतदान करतील आणि शंभर टक्के विजय आमचा निश्चित आहे.
अ
मी पहिल्यांदाच तुम्हाला सांगितलेलं की आमची लढाई ही धनशक्तीच्या विरोधात, दबावशक्तीच्या विरोधात, प्रशासनाचा गैरवापर करून सर्वसामान्यांना वेठीस धरणाऱ्यांच्या विरोधात आहे. निश्चित त्यांच्याकडे अर्थकारण मोठं असेल, निश्चित त्यांच्याकडं आर्थिक शक्ती असणाऱ्या कार्यकर्त्यांची फौज मोठी असेल, परंतु गेल्या चाळीस वर्षात गेल्या चाळीस वर्षात एकाच कुटुंबात सत्ता कायम लोकांनी देऊन पण बघितलेलं आहे.
हं.
अगदी भाऊसाहेब महाराज होते, तेही पंधरा वीस वर्ष सत्तेत होते.
हं.
विद्यमान आमदार आहेत, ते सुद्धा गेले वीस वर्ष सत्तेमध्ये आहेत. चाळीस वर्षात मतदारसंघातले प्रश्न सुटले का?
हं.
तुम्ही कायम सत्तेत राहिलेला आहात, सत्तेच्या जवळ राहिलेला आहात, विरोधात असताना सुद्धा सत्तेतल्या लोकांशी तुम्ही जमवून घेतलेलं आहे. तुमच्या स्वतःच्या तोंडाने तुम्ही बऱ्याच ठिकाणी सांगितलेलं आहे.
हं.
असं असताना सुद्धा मी चार पाच प्रश्न तुम्हाला सांगेन, त्याची उत्तरं ते देऊ शकतील का?
धरणग्रस्तांचे प्रश्न आजही प्रलंबित आहेत.
हं, हं.
आजही धरणग्रस्त मरण यातना भोगत आहेत आज सुद्धा.
अच्छा.
उरमोडीचा धरणाचा विषय असू देत, कन्हेर धरणाचा विषय असू देत, तारडी धरणाचा सुद्धा या मतदारसंघाचे शब्द आहे, संबंध आहे, त्यांचे प्रश्न असू देत किंवा अन्य कोणते प्रस्तावित धरणं असतील त्यांची कामं सुद्धा अजून सुरू झालेली नाहीत, असे सुद्धा धरणाचे प्रश्न अजून प्रलंबित आहेत.
हं, हं.
मग धरणग्रस्तांचे प्रश्न हे सोडवलेत का? शेतकऱ्याला धरणं आमच्या भागात आहेत आणि पाणी मात्र दुसऱ्या जिल्ह्याला जात आहे.
हं.
गेले वीस वर्ष आपण आमदार आहात, आपण हे प्रश्न का सोडवू शकला नाही? हाही प्रश्न आहे. आज आमचा युवक, जो युवक या सातारा जिल्ह्यामध्ये शिक्षण घेतो, सातारा विधानसभेमध्ये शिक्षण घेतो आणि नोकरी धंद्याला मात्र त्याला पुण्या मुंबईला जावं लागतं. हे कशामुळे झालं? मग मागच्या वीस वर्षात तुम्ही इथं रोजगार का उपलब्ध करून दिले नाही? आज तुम्ही अनेक फ्लेक्स लावा भागामध्ये, आज तुम्ही लोकांना दिशाभूल करणारे बऱ्याच गोष्टी लोकांना सांगा, यावेळेस लोक तुम्हाला भुलणार नाहीत.
हं.
त्याचं कारण असं आहे की वीस वर्षापूर्वी जी पिढी तुम्हाला मतदान करत होती आणि वीस वर्षाच्या नंतर मधल्या काळात जी पिढी मतदान करते ती आता एज्युकेटेड झालेली आहे.
हं, हं.
तिला कळतंय बाहेर गेल्यावर काय त्रास सहन करावा लागतो आणि हे कुणामुळे होतंय.
बरं.
ना शेतकऱ्याला पाणी, ना युवकांना रोजगार, ना तुम्ही भ्रष्टाचार थांबवू शकलेला आहे. आजचं तुमचं जे शासन आहे किंवा तुम्ही जे यंत्रणा चालवताय ती ठेकेदारांना मदत करणारी यंत्रणा राबवत आहे. सर्वसामान्यांच्या विकासासाठी कामं केली जात नाहीत.
हं.
तुम्ही जो निधी आणलाय म्हणून जो ढिंडोरा पिटताय ना तो सर्वसामान्यांसाठी नाही, हे वेळोवेळी सिद्ध झालेलं आहे. कारण की कित्येक रस्ते, आत्ता ताजी उदाहरण आहेत, अगदी दोन महिन्यापूर्वी झालेले रस्ते दोन महिन्यापूर्वी पूर्ण वाहून गेलेले आहेत.
हं, हं.
मग त्या रस्त्यातून जे शेकडो कोटीचं उलाढाल होते ते तुमच्यासाठी चाललंय सगळं, असं स्पष्ट जनतेला दिसतंय सगळं.
हं.
हे
सांगू शकाल?
फक्त दारू विक्रीच नाही, अवैध उत्खनन मोठ्या स्वरूपात चाललंय जिल्ह्यामध्ये, विधानसभेमध्ये मोठ्या स्वरूपात. अवैध धंदे फक्त दारूच नाहीत, मटक्याचे धंदे उघडपणे सुरू आहेत सगळीकडे. अवैध फक्त तेवढंच राहिलेलं नाही. तुम्ही मागच्या ह्या पाच वर्षातला गुन्हेगारीचा आलेख काढा, तुम्हाला सगळ्या घटना सापडतील त्याच्यामध्ये. याचा जर विचार केला तर तुमचं प्रशासनावर किती तुमची ताकद प्रशासनावर आहे, तुमचा दबाव किती प्रशासनावर हे दिसून येत आहे. कधी कधी तर आम्हाला अशी शंका आहे आमच्या मनात की या लोकांना पाठीराखा नक्की कोण आहे.
हं.
जर का तुम्ही विद्यमान इथले लोकप्रतिनिधी आहात तर तुमचा प्रशासनावर दबावच पाहिजे होता, हे धंदे घडायलाच नव्हते पाहिजे. आज जावलीकरांनी एवढा मोठा लढा उभा केला आणि दारूबंदी केली, परंतु माझा स्पष्ट स्पष्ट आरोप आहे की जेवढी दारू इतर ठिकाणी विकली जात नसेल तालुक्यांमध्ये त्याच्यापेक्षा जास्त दारू त्या जावली तालुक्यामध्ये विकली जाते. म्हणजे याचा अर्थ पोलीस प्रशासन तुमचं आहे, सरकार तुमचं आहे, गृहमंत्री तुमचे आहेत, सगळंच तुमच्या हातात आहे, तरी पण हे बंद होत नाही. म्हणजे याला नक्की अभय कुणाचा आहे? एका दिवसात एका रात्रीत हे बदल होणार नाहीत. सातारा जावलीचे काही मूलभूत प्रश्न आहेत, जसं मी मगाशीच सांगितलं की धरणांची विधानसभा आहे, मग पहिले त्याच्या संदर्भातले प्रश्न सुटले पाहिजेत.
हं.
त्याच्या दोन बाजू आहेत. एक तर पुनर्वसनाचा विषय संपला पाहिजे आणि धरणाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पाणी उपलब्ध झालं पाहिजे, शेतीच्या पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे.
हं.
याच्यातून रोजगार निर्मिती होईल, थोडीशी आर्थिक संपन्नता शेतकऱ्याला मिळेल, स्थिरता मिळेल. दुसरी गोष्ट, सातारा शहराला या विधानसभेचा भाग आहे सातारा शहर, त्याच्या लगत जो इंडस्ट्रियल एरिया आहे तो मोठ्या स्वरूपात डेव्हलप झाला पाहिजे, स्थानिक लोकांना इथं रोजगार मिळाला पाहिजे.
हं.
आज आमच्या एम I D सीची अशी अवस्था आहे की शासकीय नियम आहे ऐंशी टक्क्याच्या आसपास स्थानिक लोकांना रोजगार मिळाला पाहिजे, परंतु इथं ऐंशी टक्के हे बाहेरून आणलेले लोक भरलेले आहेत, उत्तर प्रदेश बिहारसारख्या ठिकाणचे.
हं. हं.
दहावीस टक्के लोकांना इथं स्थानिक रोजगार मिळतो. ही परिस्थिती बदलण्याचं पहिलं आव्हान आमच्यासमोर आहे.
राईट.
शेतीला पाणी मिळालं पाहिजे, पुनर्वसन झालं पाहिजे, लोकांना रोजगार या ठिकाणी मिळाला पाहिजे. शैक्षणिक अवस्था अत्यंत वाईट झालेली आहे. ग्रामीण भागामध्ये विद्यार्थ्यांना मिळणारं जे शिक्षण आहे ते अनेक कारणामुळं, अनेक एक कारण नाही, त्याला प्रशासन पण जबाबदार आहे, नुसत्या शिक्षकांचा दोष अशातला भाग नाही, अनेक कारणामुळं ते प्रभावित झालेलं आहे.
हं.
मूळ जर शिकला विद्यार्थी चांगला तर त्याचं भविष्य नक्की उज्ज्वल आहे, त्या बाबतीत लक्ष घातलं पाहिजे. आरोग्य सेवा एकदम कोलमडलेली आहे, एकदम कोलमडलेली आहे आरोग्य सेवा. कुठल्याही पी एस सीला कुठल्याही ठिकाणी कर्मचारी मुक्कामीच राहत नाही, डॉक्टर काम करायचं म्हणून करतायत, पेशंट रेफर करण्यावरती जास्त सगळ्यांचा कल असलेला आपल्याला बघायला मिळतो. ह्या गोष्टी सुधारायच्या असतील तर या ठिकाणी होणारा आमदार, ह्याला जाण असणारा आमदार आणि प्रशासनावर प्रभाव ठेवणारा आमदार झाला पाहिजे. कारण असं आहे की सातारा विधानसभेला खऱ्या अर्थानं जर रोजगार निर्मिती कशातनं होऊ शकते तर ती पर्यटन इंडस्ट्री आहे. पर्यटनाचं अतिशय सुंदर अतिशय सुंदर असं निसर्गानं उधळण सातारा विधानसभेवर केलेली आहे. ठोसेघर पठार असेल, कास पठार असेल, धरणं असतील, याच्यातून खूप मोठ्या स्वरूपात आपल्याला उद्योग उभे करता येतील. पण हे विजन विद्यमान आमदारांच्याकडे काही दिसत नाही, विद्यमान लोकप्रतिनिधींच्याकडे कुणाकडेच दिसत नाही.
हं.
उलटा याचा सगळा वापर आपल्या खाजगी गोष्टीसाठी कसा करता येईल, खाजगी अर्थकारणासाठी कसा करता येईल, याच्यावरती जास्त जोर असलेला आपल्याला बघायला मिळतो. आता आमचं आमचं स्पष्ट मत काय आहे की बाहेरून लोक येणार, ते इथं गुंतवणूक करणार, त्यांचे उद्योग चालू करणार.
हं.
आम्ही सामान्य लोकांना अपील करतोय की तुम्ही एकदा परिवर्तन घडवा, तुम्हाला पूरक सोयीसुविधा कशा उपलब्ध करून देता येतील प्रशासनाच्या माध्यमातून ते आम्ही करू, पण तुम्ही तुमचे उद्योग उभे करा.
हं.
आणि त्यासाठी लागणाऱ्या गोष्टींमध्ये जसं की आम्ही मध्यंतरी एक खूप मोठी मोहीम चालवली होती, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळासारख्या माध्यमातून आम्ही मराठा समाजाच्या एकशे तीस उद्योजकांना आर्थिक मदत बँकांच्या माध्यमातून मिळवून दिली. आज ते त्यांचे व्यवसाय उभे राहिले.
हं, हं.
उद्या जर या भागात पर्यटकांची संख्या वाढली तर त्या व्यवसायांना सुद्धा मोठी मदत मिळणार आहे. तर शेतकऱ्यांना, शेतकऱ्यांच्या मुलांना स्वतःचे व्यवसाय उभे करायसाठी अर्थकारण कसं करायचं ते आम्ही त्यांना नक्की ताकद देऊ शकतो. त्याच्यामध्ये पर्यटन उद्योग इथं मोठा झाला, बेसिक सोयीसुविधा त्यांना मिळाल्या पर्यटनाला लागणार आहे, तर पर्यटक आज ज्या प्र प्रमाणात येतात त्याच्यात धापट पर्यटक इथे येऊ शकतो आणि मग ते अर्थकारणाला, साखळीला मोठी चालना मिळू शकते.
हं, हं. हं, हं.
आणि त्यासाठी लागणाऱ्या काय गोष्टी कराव्या लागतील त्याची जाण नक्की आम्हाला आहे.
मग इथे
मी आपल्या माध्यमातून स्पष्टपणे सांगतो, मी सर्वसामान्य कुटुंबातला व्यक्ती आहे. माझे वडील आज शेती करतात, याच्या आधी ते गिरणी काम करतात.
हं.
एकोणीसशे सत्त्याऐंशीला झालेल्या संपामध्ये ते माघार गेले. मी कुठल्याही बाजूनं अर्थकारणावर भरोसाच करत नाही.
बरोबर.
माझा जो पूर्ण भरोसा आहे तो कशावरती आहे, तर केलेल्या कामांवरती आहे.
हं.
लोकांसाठी आपण जो दिलेला वेळ आहे त्याच्यावरती आहे, त्याच्यातून लोकांचे सुटलेल्या समस्यांवरती आहे.
बरोबर.
आणि माझं लोकांना अपील आहे की जी माणसं आज निवडणुकीला कोट्यवधी रुपये खर्च करू शकतात, ते घातलेले पैसे काढायसाठी परत ते कशा मार्गाने काढणार हेही तुम्हाला माहीत आहे. मग लोकांची जर अपेक्षा तशी असेल तर मग लोकांनी ठरवायचं काय करायचं ते. माझं स्पष्ट मत आहे, मी निवडणुकीला एकही रुपया खर्च करणार नाही, परंतु माझा हा शब्द आहे की तुमच्या कुठल्या कामात माझी अपेक्षा पण असणार नाही पैशाची तुमच्याकडनं. जे की सर्वसामान्यपणे आज आपण चित्र बघतो समाजामध्ये, कुणी फुकट कोणाचं काय करायला तयार नाही आज. तो काय विचार करतो की मी निवडणुकीला एवढे घातले, मग ते काढणार कसे, याच्यावरती त्याचा पहिला जोर असतो. मग आपण घालायचे नाही तर काढायचे नाही, पण लोकांचं काम झालं पाहिजे. आपला उद्देश हा आहे. धनाढ्य माणसांच्या विरोधात आज लढायची आणि निवडून यायची गरज एवढीच आहे की धनाढ्य काय करतायत, आवळा देऊन कोवळा करतायत.
हं, हं.
आज निवडणुकीपुरतं थोडंसं खर्च करायचं, भपका करायचा, लोकांना प्रभावित करायचं, मतदानासाठी प्रवृत्त करायचं आणि एकदा का आपला कार्यभाग साधला की सर्व विषय गोल करून फक्त पुढची पाच वर्ष अर्थकारणच करायचं, समाजकारण हा विषयच येत नाही.
हं.
शिस्त मानणारा कार्यकर्ता आहे, आमच्याकडं आदेशावरती काम चालतं, परंतु मी इथं इच्छुक आहे. मी गेले आठ वर्षे पक्षाचं एकनिष्ठपणे काम करतो आहे. मधल्या झालेल्या वादळामध्ये सुद्धा अजिबात आम्ही आमची जागा सोडलेली नाही. पक्षाच्या निष्ठेवरतीच आमचं काम चाललेलं आहे.
हं.
पक्षाच्या सर्व नेत्यांना, पक्षाचे संपर्क प्रमुख, पक्षाचे पश्चिम महाराष्ट्राचे संपर्क प्रमुख, पक्षाचे उपनेते, पक्षाचे नेते आणि सन्माननीय पक्षप्रमुख या सगळ्यांना भेटून मी माझा कार्य अहवाल दिला, त्यांच्याशी विधानसभेची चर्चा केली.
हं.
मागच्या पस्तीस चाळीस वर्षातला जो काय मतदारसंघ मागं गेलेला आहे विकासाच्या कामातून, खूपच मागं गेलेला आहे. विकास झालेलाच नाही. विकास फक्त ठराविक ठेकेदारांचा आणि नेत्यांचा झालेला आहे.
हं.
सर्वसामान्य माणूस हा अडचणीतच आहे. ते चित्र सगळ्यांना माहीत आहे, त्याविषयी काही चर्चेचा भागच वेगळा आहे तो. परंतु मी माझ्या सर्व नेत्यांना ही सर्व वस्तुस्थिती सांगितलेली आहे, माझं काम सांगितलेलं आहे आणि सर्वसामान्य माणसाच्या मनात जो परिवर्तनाचा आज विचार आहे तो सुद्धा मी नेत्यांना सगळ्या पटवून दिलेला आहे. मला सगळ्या नेत्यांनी सांगितलेलं आहे, हमी दिलेली आहे की तू निश्चित कामाला लाग, आपण या बाबतीमध्ये शंभर टक्के तुझ्या बाजूने आहोत, तुला नक्की याच्यामध्ये जेवढं सहकार्य करता येईल ते आम्ही नक्कीच करू.